अरे पाणी तरी पिऊ दे, अजितदादा जाम वैतागले. चालू कार्यक्रमादरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पिण्यासाठी पाणी मागितले. त्यांच्या अंगरक्षकाने त्यांना पाण्याची बॉटल दिली. दरम्यान एका माध्यम प्रतिनिधीने मोबाईल कॅमेऱ्याची सेटिंग करण्यासाठी तो उभा राहिला. यावेळी अजित पवारांनी त्यांच्या शैलीत जोरदार टोलेबाजी केली आणि सभेत एकच हशा पिकला. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर होते. माळेगाव सहकारी कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती शहरातील पक्ष कार्यालयात जाहीर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला संबोधित करत असताना अजित पवारांना तहान लागली. त्यावेळी त्यांनी पाण्याची मागणी केली असता त्यांच्या अंगरक्षकाने त्यांना पाण्याची बाटली दिली. दरम्यान माध्यमाचा प्रतिनिधी आपला कॅमेरा ऍडजस्ट करण्यासाठी उभारल्याचे पाहताच अजित पवार आपल्या खास शैलीत म्हणाले की, हे पहा, पाणी प्यायला लागलो तरीही कॅमेरा ऍडजस्ट करायला लागला, असं म्हणत त्यांनी कपाळावर मारून घेतले आणि म्हणाले, अरे पाणी तरी पिऊ दे, पाणीच पित आहे, दुसरं काही पित नाही. आईच्या पोटी जन्माला आल्यापासून दुसरा एक थेंबही हात लावला नाही, एवढा एकच नेता आहे, असं म्हणताच सभागृहात एकच हशा पिकला. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.